प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला तुम्ही शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे आदिदैवत भूपती नृपती पृथ्वीपती परमप्रतापी प्रगल्भ बुद्धिमान विज्ञाननिष्ठ जगविख्यात विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात, ज्यांच्या मुखातून आपोआपच जय हा शब्द बाहेर पडतो. रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकीन काटा येतो. अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी karan Dilip kirdak आज तुमच्या समोर एका अशा महापुरुषाची गाथा उलगडणार आहे ज्यांचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान वाटतो. विजेसारखी तलवार चालवून गेला, वाघ नि-, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकर मुजरा केला असा मर्द मराठी शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठी शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती त्यांच्या हृदयामध्ये शिवराय नाव कोरले होते. शिवराय हे नाव संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरले होते. कोण होते हे शिवाजी महाराज? असे कोणते काम त्यांनी केले होते की आज साडेतीनशे वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार होतो? अरे इथल्या माणसांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारलं तरी ते सांगतील की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचार त्या सह्याद्रीला आणि विचार त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की ज्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर हे त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे व त्यांना प्रेरणा देणारे आहे. छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय वा वाणीस तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्रात शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, जे जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशी जिजाऊंची पुण्य आई कशी आली उफाळाला, तो वाघांचा वाघ वाघ शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि कित्येक वर्ष अंधारात सापडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाची किरण पसरू लागली. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणीही चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणीही चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, अशी शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली.
म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. अशा वीर मातेने घडवलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असेल ते राज्य, कसे असतील ते छत्रपती. शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळा, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बल, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मना मनातले धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून विचार आहे. मातेकडून मिळालेले संस्कार व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिवरायांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि त्याचप्रमाणे वाटचाल करू लागले. शिवरायांनी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात भटकंती सुरू केली आणि त्यात भटकंती करून सवंगडी गोळा केली. तानाजी, येसाजी, नेताजी, संताजी, बाजी यांसारखे जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी गोळा केले व- आणि वयाच्या सोळाव्या वर्षापासूनच स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू झाला. शिवरायांनी आपली शौर्य, कल्पकता, संघटन कौशल्य, राज्यधर्म पालन, स्त्री दाक्षिण्य गुणांनी गेले पारतंत्र्यात बुडालेल्या या भूमीला स्वातंत्र्य मिळवून दिले. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियां स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन हीच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपतींची शिकवण. अशा या थोर महापुरुषाचा जय जयकार तर झालाच पाहिजे. आजच्या युगात खरी गरज आहे ते शिवरायांचे विचार गुण अंगी बाळगण्याची, त्यांच्या गडकिल्ल्यांचे रक्षण करण्याची, त्यां- त्यांचा त्यांचा आदर डोळ्या डोळ्यासमोर ठेवून त्याचप्रमाणे वाटचाल करण्याची. आणि हीच असेल माझ्या राजाची जयंती, शिवजयंती. जाता जाता एवढेच म्हणे, जाता जाता एवढेच म्हणे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ! स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की.